नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कधी व किती दिवस धरायचा, कधी सोडायचा, उपवासामध्ये काय खावे काय खाऊ नये, तसेच ज्यांना संपूर्ण नवरात्रभर उपवास धरणे शक्य नसेल त्यांनी काय करावे, नवरात्रीचा उपवास कुणी करू नये, एका घरातल्या किती व्यक्ती हा उपवास करू शकतात, या सगळ्यांबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी ही माहिती संपूर्ण ऐका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येत राहील. आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवर मी धार्मिक, आध्यात्मिक, व्रतवैकल्य, सणवार यांचे व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला त्यामध्ये आवड असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होणार आहे व ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी समाप्त होईल. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना आणि नवरात्रीच्या सांगतेचा दिवस म्हणजे दसरा अर्थात विजयादशमी. यंदा एकूण अकरा दिवसांचा नवरात्रीचा कालावधी असणार आहे. नवरात्र हे एक अत्यंत प्रभावी व घरामध्ये सुखसमृद्धी आणणारे व्रत आहे, जे दुर्गा देवीला तसेच आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. नवरात्र काळामध्ये देवीचे व्रत व कुळाचार करणाऱ्यावर तसेच त्याच्या संपूर्ण कुटुंबावर देवी शीघ्र प्रसन्न होते व अशा व्यक्तींना त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला देवीचा कृपा आशीर्वाद मिळतो. याचं कारण म्हणजे नवरात्र कालावधीमध्ये देवी तत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं आणि या काळामध्ये केलेली सेवा कधीही वाया जात नाही. उलट केलेल्या सेवेचं लवकर फळ आपल्याला मिळत असतं, ज्याला आपण शीघ्र फळ मिळणं असं म्हणतो. मंडळी, शारदीय नवरात्रीच्या निमित्ताने जो उपवास केला जातो तो करण्याच्या अनेक पद्धती आहेत. एक एक करून मी तुम्हाला त्या समजावून सांगते. यातली पहिली पद्धत म्हणजे पूर्ण व्रत पद्धत. यामध्ये आपण नवरात्र जितके दिवस आहे तेवढेही दिवस उपवास करायचा असतो. या पद्धतीचा उपवास हा घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासूनच सुरू केला जातो आणि घट विसर्जनाच्या दिवशी तो सोडला जातो. ज्यांच्याकडे नवव्या माळेला घट हलवतात त्यांच्याकडे त्याच दिवशी देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे दसऱ्याला घट विसर्जन होते ते दसऱ्याच्या दिवशी घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडतात. पूर्णव्रत या प्रकारातला उपवास प्रत्येक कुटुंबातील किमान एका तरी व्यक्तीने अवश्य करावा असा नियम आहे. मग ती त्या कुटुंबातली स्त्री असो किंवा पुरुष. घरातील सर्व सदस्यांच्या वतीने घरातली एक व्यक्ती संपूर्ण नवरात्रभर हा उपवास करू शकते.
नवरात्र उत्सवामधली उपास्य देवता ही स्त्री असल्याने बहुतेक घरांमध्ये नवरात्रीतला देवीचा सर्व कुळाचार व देवीचा उपवास देखील घरातल्या कुलस्त्री म्हणजे त्या घरातील वयाने मोठी अथवा नात्याने मोठी असलेली महिला किंवा तिला शक्य नसेल तर घरातली कोणतीही एक महिला करत असते. असे असले तरीही बऱ्याच घरी इच्छेखातर एकापेक्षा जास्त व्यक्तीसुद्धा हे उपवास करतात. उदाहरणार्थ पती पत्नी मिळून हा उपवास करतात किंवा घरातला कोणताही एक पुरुष आणि घरातली कोणतीही एक स्त्री किंवा घरातल्या दोन स्त्रिया, दोन स्त्रियांहून अधिक स्त्रिया देखील नऊ दिवसांचे किंवा जेवढे दिवस नवरात्र असते तेवढे दिवस उपवास करतात. यातली दुसरी पद्धत म्हणजे बसता उठता उपवास. या पद्धतीने उपवास आपल्याला करायचा असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. तसेच पुन्हा घट विसर्जनाच्या आदल्या दिवशी उपवास धरून तो घट विसर्जनाच्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवून मगच सोडतात. त्याचप्रमाणे बसता उठता या उपवासातली अजून एक पद्धत अशी की एक एक दिवसाआड देखील आपण हा उपवास करू शकतो. जसं की आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवास धरून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. पुन्हा तिसरा दिवस जाऊ द्यायचा म्हणजे त्या दिवशी उपवास करायचा नाही. पुन्हा चौथ्या दिवशी उपवास करायचा आणि तो पाचव्या दिवशी सोडायचा. या पद्धतीने मध्ये एक एक दिवस जाऊ द्यायचा व परत उपवास धरायचा, असे नवरात्री संपेपर्यंत करत राहायचे. त्याचप्रमाणे तुम्ही नवरात्रीतल्या काही खास तिथींना म्हणजे काही खास माळांना उपवास देखील करू शकता. जसं की तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी उपवास करता येईल. त्या दिवशी कन्यापूजन असते, त्यामुळे बऱ्याच महिला नवरात्रीतली फक्त अष्टमी करतात. म्हणजे अष्टमीला केलेला उपवास हा तुम्हाला नवमी तिथीला सोडता येईल. तसेच काही जण फक्त नवरात्रीतल्या काही ठराविकच तिथीला उपवास करतात. जसे की घटस्थापनेला दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. त्याचप्रमाणे ललिता पंचमीला म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या माळेला उपवास धरायचा, तो सहाव्या माळेला सोडायचा. त्यानंतर सातव्या माळेला उपवास धरल्यानंतर आठव्या माळेला सुद्धा उपवास धरायचाच आहे आणि तो नवव्या माळेला सुद्धा धरायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट दसऱ्याला उपवास सोडण्याची सुद्धा काही जणांची पद्धत आहे. तुम्हाला यातला जो पर्याय शक्य होईल तो तुम्ही निवडा. उठता बसता या प्रकारातला उपवास शक्यतो कोण कोण करतं, तर ज्यांच्या घरी कुणीतरी एक सदस्य जो संपूर्ण नवरात्रभर उपवास करतो, पण घरातल्या इतर सदस्यांना देखील देवीच्या नावाने व्रत करण्याची इच्छा असते, उपवास धरण्याची इच्छा असते, तर ते लोक उठता बसता या प्रकारातला उपवास करतात. त्याचप्रमाणे ज्यांना नऊ दहा दिवस उपवास करणे जमत नाही, त्यामध्ये उपवास न निघणे, तब्येतीच्या तक्रारी, लहान बाळ आहे किंवा ज्या गर्भवती आहेत अशा महिला, कुमारिका मुली, ज्येष्ठ नागरिक, तर हे सगळे उठता बसता उपवास धरत राहतात.
त्याचप्रमाणे काही जणांचं असं असतं की एवढे सगळे दिवस उपवास धरण्यापेक्षा नवरात्रीतल्या काही विशिष्ट तिथींना फार महत्त्व दिलं जातं, त्याच दिवशी आपण उपवास धरावा. तर अशा प्रकारचा उपवाससुद्धा उठता बसता प्रकार यामध्ये मोडतो. भरपूर वेळा असा प्रश्न विचारला जातो की ज्या महिलांचे पती आता हयात नाहीत, म्हणजेच निधन पावलेले आहेत, अशा महिलांनी घटस्थापना स्वतः करावी की दुसऱ्यांकडून करून घ्यावी, किंवा अशा महिलांनी नवरात्रीतला देवीचा कुळाचार करावा का, उपवास करावा का? तर हो, विधवा अर्थात ब्रह्मचारिणी स्त्रिया देखील यातलं सर्व काही करू शकतात. म्हणजेच त्या स्वतः घट बसवू शकतात, देवीची पूजा करू शकतात, देवीचा सर्व कुळाचार, त्यामध्ये कन्यापूजन आलं, ओटी भरण आलं किंवा ज्याही गोष्टी सातव्या माळेला सुद्धा आपण बऱ्याच काही गोष्टी करतो किंवा शेवटच्या दिवशी आपण हवन करत असतो, आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असेल, नवरात्रीचा नऊ ते दहा दिवसांचा उपवास किंवा उठता बसता उपवास धरायचा असेल तर सगळं काही तुम्हाला करता येणार आहे. बघा, अशा प्रकारच्या ज्या महिला असतात अशा महिलांवर पतीच्या निधनानंतर सर्व गोष्टी सांभाळण्याची जास्त जबाबदारी येते, तर त्याही सर्व गोष्टी करू शकतात. आणि अशा महिलांना समाजाने वेगळ्या नजरेतून न पाहता त्यांनाही सर्व गोष्टींमध्ये सामील करून घ्यायला हवे. नवरात्रीचा उपवास कोणी करू नये? तर ज्या लोकांना एकही दिवस धूम्रपान, व्यसन, मांसाहार केल्याशिवाय होत नाही अशांनी, तसेच ज्यांना आरोग्याच्या समस्या जास्त आहेत, दररोज गोळ्या औषधं घ्यावी लागतात, जे खूप वयोवृद्ध आहेत, आता उपवास करणं तब्येतीच्या मानाने किंवा वयाच्या मानाने शक्यच होणार नाही. तसेच ज्यांना लहान बाळ असल्याने उपवासाचे पदार्थ खाऊन त्रास होऊ शकतो किंवा ज्या ताई आता गर्भवती आहेत, उपवास वगैरे करणं जोखमीचं होऊ शकतं किंवा डॉक्टरांनी स्वतः मनाई केलेली आहे, अशांनी नवरात्रीचा उपवास करण्याचा अट्टहास अजिबात करू नये. तुम्ही पूजा करायला, देवीला नमस्कार करायला काहीच अडचण नाही, मात्र उपवास अजिबात करू नका. ज्यांना अजिबातही उपवास वगैरे न करता घरामध्ये घटस्थापना किंवा फक्त अखंड दिवा आणि मंगलकलश मांडण्याची इच्छा आहे त्यांनी तेही करू शकतात. उपवास या शब्दाचा अर्थ होतो त्याग. मग तो अन्नत्याग असू शकतो, वाईट विचारांचा, वाईट संगतीचा देखील त्याग असू शकतो. व्रतवैकल्य करताना आपण धान्यांचा त्याग करून फक्त उपवासाला चालणारे पदार्थ खातो, पण एक ठराविक वेळ झाली की आपल्याला रोजचं जेवण करण्याची फार इच्छा होते. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की हे अन्नपदार्थ आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्याला दररोजचं दोन वेळेसचं जे काही अन्न मिळतं त्याचा कधीच अनादर करू नये आणि उतू नये मातू नये, अन्न अजिबात वाया घालवू नये. कारण आपल्याच देशातील आपल्याच आजूबाजूची काही लोकं अशीसुद्धा आहेत की त्यांना दोन वेळच्या दोन घासांची देखील भ्रांत आहे. त्यामुळे या सगळ्यांचा विचार आपण करावा आणि त्या पद्धतीने आपली वागणूक असायला हवी.
मात्र ज्यांना उपवास करायला जमत नाही त्यांनी निदान या काळामध्ये ज्या गोष्टी आपल्याकरिता चांगल्या नाहीत अशा गोष्टीचा कायमस्वरूपीच त्याग करावा, म्हणजे त्यांच्या बाबतीत कायमस्वरूपीच उपवास धरावा. म्हणूनच असं म्हटलं जातं की उपवास हा नेहमी अन्नाचाच का करायचा? वाईट गुण, नकारात्मक विचार, कुसंगती यांचाही करून बघा. व्रताचे सर्वोत्कृष्ट पुण्यफळ शंभर टक्के तुम्हाला मिळेल. असो, चला आता नवरात्रीच्या निमित्ताने जो उपवास आपण करू त्यामध्ये काय काय खाता येईल ते पाहूया. तर पहा, उपवासाला खाता येणारे पदार्थ ज्यामध्ये साबुदाण्याचे, भगरीचे जेही पदार्थ आपण बनवू शकतो ते खाता येतील. बटाटा, शेंगदाणा, रताळे, फळे, दूध, दही, ताक, लस्सी, सुकामेवा, नारळ पाणी, खोबरे, गूळ, राजगिरा यासारखे पदार्थ देखील खाऊ शकता. तसेच खास करून नवरात्रीच्या उपवासामध्ये भेंडीची भाजी, लाल भोपळा यासारख्या भाज्या देखील भगरीच्या धिरड्यांबरोबर किंवा शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेल्या भाकरी अथवा पुरीबरोबर खाता येतात. फक्त यातली जी भाजी आपण बनवू ती उपवासाच्या स्टाईलने बनवावी लागते. तेल किंवा तूप जेही आपण ही भाजी बनवताना वापराल तर त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण, हळद, कढीपत्ता, आले, मिरची मसाले न घालता हिरव्या किंवा लाल सुक्या मिरच्या, मीठ आणि गरजेनुसार शेंगदाण्याचा कूट घालून देखील ती बनवता येते. आता जिरे आणि कोथिंबीरीच्या बाबतीत काही ठिकाणी असं आहे की उपवास असल्यावर हे सर्रासपणे वापरता येतं किंवा वापरलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासाच्या पदार्थामध्ये नक्की वापरू शकता आणि तसे पदार्थ खाऊ शकतात. मात्र ज्यांच्याकडे कुणी कितीही काही म्हणा, आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर घातलेले उपवासाचे पदार्थ चालतच नाही, त्यांना कुणीही बळजबरी केलेली नाही की त्यांनी जिरे आणि कोथिंबीर घातलीच पाहिजे. तुम्ही ते न घालता, न वापरता तुमच्या पद्धतीने जसे उपवासाचे पदार्थ बनवू शकतात त्या पद्धतीने बनवून खाल्ले तरीही चालेल. उपवास करणाऱ्यांनी नवरात्री दरम्यान लिंबू कापू नये व आहारामध्ये सुद्धा ते खाऊ नये. उपवास हा जास्त दिवसांचा असतो, त्यामुळे अदलून बदलून तुम्ही उपवासाचे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घेऊ शकतात. पाणी भरपूर प्या. उपवासामुळे डोकेदुखी, पित्त वाढणे, बद्धकोष्ठता किंवा पोट दुखणे होऊ शकते. त्यामुळे आहार खूप जास्त प्रमाणामध्ये न घेता हलका घ्या व आहारामध्ये द्रव पदार्थ योग्य प्रमाणामध्ये वेळोवेळी घेत राहा, म्हणजे तुमच्या शरीरातलं पाणी कमी होणार नाही. जितके आहारावर योग्य नियंत्रण तुम्ही ठेवाल तितकी मनशांती तुम्हाला मिळेल आणि व्रतादरम्यान ज्या ज्या गोष्टी आपण करतो त्यातही तुमचं नीट लक्ष लागेल. उपवास करायचा आहे त्यामुळे उपवासाच्या पदार्थांसाठी लागणारे मीठ हे एका वेगळ्या बरणीमध्ये ठेवा. त्याचप्रमाणे उपवासाला लागणारे तेल तूपसुद्धा वेगळे ठेवा. कांस्य किंवा तांब्या पितळेच्या भांड्यात न जेवता साधं स्टीलचं अथवा मातीचं ताट तुम्ही वापरू शकता. मांसाहारी पदार्थ शिजवण्याची भांडी नवरात्री संपेपर्यंत दुसरीकडे ठेवा. त्याचप्रमाणे उपवास असल्यावर बऱ्याच जणांना खूप जास्त प्रमाणामध्ये चहा पिण्याची सवय असते.
तर एवढा चहा तुम्हाला या उपवासाच्या दरम्यान प्यायचा नाहीये, तो तुमच्या आरोग्यासाठी चांगला नाहीये. सकाळी एक कप, संध्याकाळी एक कप अशा पद्धतीने तुम्ही दोन वेळेस चहा घेतला तर चालेल, पण त्याहून अधिक वेळा तुम्ही चहा पिऊ नका. बघा, चहा पिल्याने तुमचं डोकं दुखू शकतं किंवा तुम्हाला ॲसिडिटी अर्थात पित्तसुद्धा वाढू शकतं. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अधिक वेळा चहा घेणं हे हानिकारक आहे, त्यामुळे एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारण खूप जणांकडे असं होतं की उपवास आहे, चला चहा करू, चहा पिऊ, पण असं अजिबात करू नका. आणि हो, आपल्याला उपवास करायचा आहे, त्यामुळे जसं उपवासाला आलं वगैरे चालत नाही, चहाचा मसालासुद्धा मग आपल्याला चहामध्ये चालणार नाही. आलं, चहा मसाला किंवा आपण गवती चहा वगैरे टाकतो, वेलची टाकतो, तर हे आपल्याला चहामध्ये टाकायचं नाही आहे. या व्यतिरिक्त मग तुम्हाला तसाच म्हणजे साधा चहा करून पिणं आवडत असेल तर मग तो तुम्ही दिवसातून दोन वेळा घेऊ शकता, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. कॉफी तुम्हाला या उपवासामध्ये पिता येणार नाहीये. तर मंडळी, अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कसा करावा ते सांगितलं. आणि उपवास करणाऱ्यांसाठी एक नियम असाही आहे की व्रतादरम्यान आपल्याला दिवसभरात झोपायचं नसतं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. त्याचबरोबर रात्री आपण ज्या अंथरुणावर झोपतो तर ते अंथरूण अगदी शाही न असता म्हणजे गादी वगैरे न वापरता साधी चटई, सतरंजी यासारख्या गोष्टींचा वापर आपण करू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. नवरात्रीच्या उपवासाबद्दल किंवा नवरात्रीच्या इतर विषयांबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही नक्की विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.